तुतारी वाजवा नाहीतर मशाली पेटवा, महाराष्ट्रातील लोकसभेच्या 48 जागा आम्ही जिंकणार असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला आहे.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे सध्या सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी विचारलेल्या एका प्रश्नावर उत्तर देताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, तुतारी वाजवा नाहीतर मशाली पेटवा. महाराष्ट्रात आतापर्यंत लोकसभेच्या 45 नाही तर 48च्या 48 जागा जिंकू असं वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान पत्रकारांनी पुन्हा प्रश्न विचारला की वेळ पडली तर सेनेच्या मशालीला तेल पाहिजे असेल तर तुम्ही देणार काय? यावर मात्र पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मिश्किल उत्तर दिलं.
तुताऱ्या वाजवा नाहीतर मशाली पेटवा. मशाल मिळाली ना. परंतु शेवटी महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत आम्ही 45 म्हणत होतो, खरं म्हणजे क्रॉस करू असं दिसायला लागलेलं आहे. मोदीजींची लोकप्रियता जी वाढायला लागलेली आहे. एकाने खूप चांगलं विश्लेषण केलेलं आहे की मोदीजी हे जात पात भाषा धर्म याच्या वर गेले आणि एक लाभार्थी नावाचा एक गट देशामध्ये त्याने असा निर्माण केला की तो असं म्हणतो, ए बाबा रे तुमचं राजकारण आणून बाजूला, आम्हाला मोदीजी हवे. आणि ह्याचं एका अर्थाने प्रत्यंतर अगदी 2 महिन्यापूर्वी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दिसलं, 3 राज्यांच्या निवडणुकीमध्ये दिसलं. तर मध्य प्रदेशमध्ये इतकं एकतर्फी यश कधी मिळालंच नव्हतं भारतीय जनता पार्टीला सुद्धा. सगळ्या नाही नाही मशालीला तेल मागणं न मागणं हे जर तरचे विषय झाले, ते जर तर झालं.
नाही, मागितलं तर द्याल का? मागितलं.
मराठा आरक्षण संबंधीचा आदेश पारित करण्यासाठी लोकशाही व्यवस्थेत विशिष्ट असा कालावधी शासनाला द्यावा लागतो, तो जरांगे यांनी दिला पाहिजे. त्या अगोदरच आंदोलनाची भाषा करणं योग्य नाही, अशी देखील प्रतिक्रिया यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली आहे.
हायकोर्टाने जे म्हटलं आहे त्यावर मी काही टिप्पणी करणं बरोबर होणार नाही, पण मी आज दिवसभरामध्ये 3 वेळेला तुमच्या माध्यमातून मनोज जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना आवाहन केलेलं आहे की खरं म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते देणार नाही असं कोणी म्हटलं, लेखी दिलं आहे ना माननीय एकनाथ शिंदेजींनी, त्याची प्रक्रिया सुरू आहे. आता ही प्रक्रिया समजून न घेता तुम्ही जर असं करणार असाल तर याच्यातून महाराष्ट्रातल्या जनतेला खूप नुकसान पोहोचतं आहे. प्रामुख्याने परीक्षा आहेत, खूप मोठी लग्नाची तीथ आहे, त्यामुळे लग्न आहेत आणि मग तुम्ही अशा प्रकारे लोकांची अडवणूक करणार का?